Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
आपला माणूस श्री निलेश बोराटे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य वृक्षारोपणाचे आयोजन. आपल्या परिसरातील हरित संपदेला बळ देण्यासाठी, पर्यावरण स्थैर्यासाठी आणि भावी पिढ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या समवेत वटवृक्ष, पिंपळ, फणस इत्यादी विविध वृक्षांची लागवड करण्यात येणार आहे. निसर्गासाठी एक पाऊल पुढे व भावी पिढीच्या टवटवीत भविष्यासाठी आपला माणूस असे सर्वसामान्य नागरिकांसाठी सदैव तत्पर आणि जनतेच्या मनातील भावी नगरसेवक श्री निलेश बोराटे यांच्या वाढदिवसानिमित्त या भव्य वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा भव्य असा उपक्रम मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता मंत्रा मुवमेंट सोसायटी ते सिल्वर ओक सोसायटी रस्ता, मोशी या ठिकाणी पार पडणार आहे. तर या वृक्षारोपण उपक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहून हा उपक्रम यशस्वी करण्याचे आवाहन श्री निलेश बोराटे सोशल फाउंडेशन यांच्याकडून करण्यात येत आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.